लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे जेव्हा म्हणत असतो की हे काय तुम्ही कोणते पुरावे आहे तुमच्याकडे, हे असं करू शकत नाही, आनंद निवासला तुम्ही असं काहीच करू शकत नाही, तुम्ही ऐका माझं जरा, कुठे आहे तुमचा पार्टनर, मला त्या पार्टनरबरोबर बोलायचं आहे, तुम्ही हे असं करू शकत नाही. पण ते म्हणतात की माझा पार्टनर आहे आणि मग ही जागा लिगली माझ्या नावावर आहे आणि मी पैसे देऊन ही जागा घेतलेली आहे. जेव्हा म्हणतो तुमचा पार्टनरला बोलवा इथे लवकर. आता मात्र भास्कर काका इथे आलेले आहे. जेव्हा भास्कर काकांना बघून आश्चर्यच होतं, तर म्हणतं इथे आहे मी पार्टनर. आता इकडे पार्थला तर खूपच प्रश्न पडलेला आहे, घरामध्ये कुणीही भजी करायला तयार नाही आहे, काव्या पण नाही. तेव्हा आता इथे पार्थ म्हणतो की काव्याला IASचा अभ्यास आहे आणि ते अभ्यास करत आहे, मी आता काहीतरी तुम्हाला समोसे बाहेरून ऑर्डर करू का, इथे खूप छान भजी मिळतात, मी बाहेरून ऑर्डर करतो. तर सगळे ते बघतात आणि म्हणतात काव्या तुम्ही. आता पार्थ काव्याला बघतो आणि बघतच राहतो. तेव्हा आता मात्र काव्या म्हणते आता तुम्हाला कांदा भजी मिळणार नाही, कांदा भजी मिळणार नाही म्हणजे तुम्ही इथे काव्या म्हणते पाया पडते, आशीर्वाद द्या बरं का चांगला. तेव्हा ते म्हणतात सौभाग्यवती भव. आता मग क्लायंट म्हणतात की तुम्हाला तर अभ्यास होता ना, तर मग तुम्ही कसं काय खाली आला. काव्या म्हणते माझ्यापेक्षा यांनाच माझ्या अभ्यासाची खूप काळजी आहे आणि तेच खूप काळजी करतात, एवढं माझा अभ्यास झालेला आहे तर मी तुम्हाला कंपनी द्यायला खाली आलेले आहे. ते म्हणतात की अरे वा खरंच काव्या तुम्ही खूप छान आहात. तेव्हा आता काव्या म्हणते तुम्हाला नुसती कांदा भजी नाही बटाटा भजी आलं घालून अद्रकवाला चहा घेऊन येत आहे मी, आता तुमची फरमाईश पूर्ण होणार आहे, तोपर्यंत तुम्ही गप्पा मारा. आता इकडे भास्कर काका म्हणतात की मी आहे त्यांचा पार्टनर आणि तुला मी सगळं जीवा बघ ही जागा मी तुला सांगितली होती. भास्कर काका म्हणतात की तुला सांगितलं होतं ही जागा रोजी गार्डनजवळ येते, तेव्हा यांनी सगळे कागदपत्र लिगली त्यांचं सगळं काम पूर्ण आहे आणि ही जागा पैसे देऊन आम्ही घेतलेली आहे असं ते सांगतात. तेव्हा भास्कर काका म्हणतात की तुला तर मी सांगितलं होतं ना जीवा. तर इथे नंदिनी म्हणते जीवा हे काय आहे, हे मला काहीच कळत नाही, हे काय तुम्ही काय केलं आहे. तेव्हा जीवा म्हणतो अगं मला काहीच माहीत नाही आहे, मी तर आत्ताच मला कळतं आहे हे सगळं. तेव्हा भास्कर काका म्हणतात की मी तो प्रोजेक्ट तुला दाखवला होता आणि ती फाईलसुद्धा मी तुला दाखवली होती, मी सांगितलं होतं ती जागा अशा अशा ठिकाणी येते, तू म्हटला ठीक आहे, तू पटकनी लगेच त्याच्यावर सह्या पण केल्या. आणि इथे जीवा म्हणतो अहो मला माहीतच नव्हतं ही जागा इथे येते म्हणून आणि मला या आनंद निवासच्या जागेबद्दल थोडीसुद्धा कल्पना नव्हती, मला जर हे सगळं आधी माहिती असतं ना तर मी हा प्रकार केलाच नसता आणि मी हे नंदिनीचा आनंद निवास असा धोक्यात आणला नसता. तर आता नंदिनीला भास्कर काकांनी फाईल दाखवलेली असते. तेव्हा आता जेव्हा बघतो की हे प्रोजेक्टमध्ये तेव्हा येथे ती जागा ती आनंद निवासचीच जागा असते. भास्कर काका म्हणतात की नंदिनी बघ मी सगळं जीवाला सांगितलं होतं तरीही जीवानी या फाईलवर साईन केली आणि मी त्याला सांगितलं होतं. नंदिनी म्हणते अहो जीवा ही जागा रोजी गार्डनजवळच येते आणि आनंद निवास येथेच आहे, हे तुम्ही एकदाही बघितलं नाही, आत्ता मला कळतं आहे, तुम्ही मला त्या चिठ्ठीत मूर्ख आहेस असं लिहिलं होतं पण खरोखरच तुम्ही मला मूर्ख बनवलं. आणि मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवला होता. आनंद निवास माझं प्राण आहे आणि मी त्यासाठी किती धडपड केली होती, त्यासाठीच तुम्ही मला सकाळपासून विचारत होतात. तेव्हा भास्कर काका म्हणतात की अरे, तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हीच तर जागा आपण फायनल केली होती. जेव्हा म्हणतो हे मला खरंच नंदिनी तू ऐकून घे, समजून घे. तेव्हा आता भास्कर काकांनी नंदिनीला स्वतः फाईल दाखवलेली आहे आणि नंदिनीने ती फाईल बघितलेली आहे. भास्कर काका म्हटले की मी जीवाला सांगितलं होतं वाचून घे, बघून घे, सगळं बघून घे. तेव्हा आता जीवा नंदिनी म्हणतो, नंदिनी ऐक जरा. नंदिनी म्हणते अजिबात मला हात लावू नका, बाजूला व्हा. खरंच तुम्हाला लाज नाही वाटली? तुमच्या स्वप्नांसाठी तुम्ही माझ्या स्वप्नांची राखरांगोळी केली. आनंद निवास माझा काळजाचा तुकडा होता आणि त्या काळजाच्या तुकड्याचे तुम्ही असे वागलात. तेव्हा इकडे आता काव्या मात्र गरमागरम भजी तयार करत आहे. पार्थ तेथे आलेला आहे आणि काव्या मन लावून अगदी त्यांच्यासाठी भजी तयार करत आहे. पार्थ म्हणतो, काव्या माझी काही मदत आहे लागते का तुम्हाला? मी करतो ना तुम्हाला मदत. काव्या म्हणते, अहो नका करू देशमुख, ऐका जरा. पण पार्थ ऐकतच नाही. पार्थ म्हणतो, खरंच तुम्ही हे सगळं कुणासाठी करत आहात? तेव्हा काव्या म्हणते, कुणासाठी म्हणजे काय? आणि मला वेळ म्हटलं की चला बुवा आपण काहीतरी करावं. तुम्ही सगळं माझ्यासाठी किती काही केलेलं आहे, म्हणूनच मी तुमच्यासाठी म्हटलं थोडंसं काहीतरी मदत म्हणून करावं. त्यासाठी आता तुम्ही मला मदत नका करू बरं काही, इथे घोळ घालून ठेवशाल तुम्ही, करू द्या मला माझे माझे काम. तेव्हा पार्थ म्हणतो की मी करतो ना तुम्हाला मदत, थोडंसं चहाला तरी मदत करतो. आणि बघा आता मात्र इथे पार्थ म्हणतो की तुम्ही ही मदत तुम्हाला समाधान वाटावं म्हणूनच तुम्ही हे करत आहात ना काव्या. तेव्हा मात्र पार्थने काव्याच्या मनातलं ओळखलेलं असतं. येथे काव्या म्हणते की अहो चटका बसेल, पकड तरी घ्या ना. तर इथे पार्थ म्हणतो, अहो त्याची काही गरज नाही हो, हे बघा हे आहे ना, यानेच धरतो ना आणि तुम्हाला थोडीशी मदत करतो. मग येथे पार्थ मस्त चहा कपांमध्ये गाळून घेतलेला आहे. काव्या भजे काढत आहे. तर पार्थला इथे चटका बसतो. तर काव्या म्हणते, हे काय केलं तुम्ही हां, आणि तुम्हाला चटका बसला आणि साधं पकडसुद्धा घेता आली नाही. मग काव्याने पार्थच्या हातावर हवा फुंकत असते. तेव्हा पार्थ म्हणतो, खरंच हे सगळं तुम्ही का करत आहात आणि कुणासाठी करत आहात? तेव्हा काव्या म्हणते, का म्हणजे कुणासाठी? काव्याच्या डोळ्यावरती बट आलेली असती, ती बट इथे पार्थ बाजूला करतो आणि दोघेच किचनमध्ये असतात. आता मात्र दोघेही एकमेकांना खूप समजून घेऊन मदत करत असतात. काव्या म्हणते, ठीक आहे आता तुम्ही चहा घेऊन जा, पुढे व्हा, मी गरमागरम सगळ्यांसाठी भजी घेऊन येते. तर पार्थ म्हणतो, आज मी तुम्हाला काहीतरी देणार आहे, मागा माझ्याकडे काहीतरी. तर इथे काव्या म्हणते, ठीक आहे, मला तुमच्याकडून काहीतरी पाहिजे आहे. तितक्यात बाहेरून आवाज येतो की झाली की नाही भजे? तेव्हा काव्या म्हणते, ठीक आहे, मी नंतर काहीतरी तुमच्याकडून मागून घेईन. तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्ही काही पण मागा माझ्याकडे, मी द्यायला तयार आहे काव्या, तुम्हाला मी कधीच नाही म्हणणार नाही. तर इथे काव्या म्हणते, तुम्ही मला मी जे काही मागेल ते द्याल का? हो. तर पार्थ म्हणतो, हो. आता पार्थ येथे चहा घेऊन निघालेला असतो आणि काव्य भजे घेऊन निघालेली असते. आता मात्र नंदिनी इकडं खूप रडत असते. नंदिनी म्हणते, काय केलं, माझ्या स्वप्नांची राख रांगोळी केली. जीवा म्हणतो, नंदिनी खरंच माझ्यावर विश्वास ठेव, हे सगळं मला अजिबात माहिती नव्हतं, मला याची कल्पना देखील नव्हती. तेव्हा आता नंदिनी म्हणते, मला कळलं आहे, तुम्ही म्हणतच होता की आज मात्र तुला मी काहीतरी सरप्राईज देणार, धमाका करणार आहे. हेच सरप्राईज आहे का, हेच धमाका आहे का? तुम्ही एकदाही विचार केला नाही, एकदाही ते कागदपत्र, ती फाईल सगळं काही वाचून घेतलं नाही. मला खूप पश्चाताप होत आहे. नंदिनीचा खरंच नंदिनी खूप तुटलेली असते. जेव्हा म्हणतो की मी चुकलो, मी विश्वास ठेवला त्यांच्यावर, मी असं करायला नव्हतं लागत, मी एकदा तरी त्याच्यावर विचार करायला हवा होता. मला वाटलं की मी विचारच केला नाही, ही जागा कोणती असेल, ही जागा आनंद निवासची असेल हे मला खरंच माहिती नव्हतं. नंदिनी ऐकून घे. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते, आता मात्र ऐकण्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे, आता मात्र आपण एकत्र राहू शकत नाही, कारण की आता हे खूप झालेलं आहे जीवा, आणि माझा आनंद, माझं मी जास्ती मला खूप हे आनंद निवास आवडायचं, तेच तुम्ही कोलमोडून टाकलं. त्यामधले जे नातं जोडलं गेलं होतं, जे मनं जोडली गेली होती, जी माणसं इथली होती, आज सगळ्यांचा नाश होणार आहे, ते पण तुमच्यामुळे. आता जीवा म्हणतो, अगं नंदिनी आपण तर तिथल्या बायका म्हणतात, नंदिनी ऐकून घे, जरा समजून घे जीवाला, चुकून झालं असेल काहीतरी त्यांच्याकडून, आपण बोलून बसून हा प्रश्न मार्गी लावू. तेव्हा मात्र ती ऐकतच नाही. नंदिनी म्हणते अजिबात नाही. आता बुलडोजर आलेला असतो आनंद निवासचं वास्तू पाडण्यासाठी. तर येथे जीवाचा आकांत करत नंदिनी बाहेर पळत जाते. जीवाही ओरडत ओरडत बाहेर पळत जातो. तेव्हा म्हणतो, हे असं करू नका. भास्कर काका मात्र, भास्कर काकांनी जीवाला फसवलेलं असतं. ते म्हणतात, आता अजिबात बुलडोजर थांबणार नाही, जे आहे ना ते यांच्याशी बोलून तो प्रश्न मिटवा. तेव्हा पण ते अजिबात ते पार्टनर ऐकत नाही. ते म्हणतात नाही, आता ही वास्तू पाडायची म्हणजे पाडायची. आता नंदिनी जोरात पळत जाते तर बुलडोजरच्या पुढे उभे राहते आणि म्हणते अजिबात बुलडोजर चालवायचा नाही. आता इथे नंदिनी बुलडोजरच्या पुढे उभी राहिलेली आहे आणि जीवासुद्धा नंदिनीच्या मागे पळत जाऊन त्यांचा सामना करत आहे, नका पाडू हे वास्तू. आणि मग येथे नंदिनी बुलडोजरच्या पुढे उभं राहिलेली आहे आणि जीवासुद्धा त्या बुलडोजरच्या पुढे उभे राहिलेले आहे. दोघेही हात जोडून विनवणी करत आहे की असं करू नका, थांबा जरा. आणि मग नंदिनीने हात जोडलेले आहे, जीवाने देखील हात जोडलेले आहे. आता मात्र पुढील भागामध्ये खरंच आनंद निवास पडेल का, जीवा त्या आनंद निवासला वाचवेल का? आता मात्र इथे भजी तयार झालेली आहे आणि गरमागरम भजी सगळ्यांनी खाल्लेली आहे. आता मात्र पुढील भागामध्ये येथे नंदिनी खरंच आता या आनंद निवासला वाचवेल का, जीवा आणि नंदिनीचं नातं आता तुटेल का? आणि आता पुढील भागामध्ये क्लायंटनी काव्याने केलेले भजेची तारीफ झालेली असते. मानिनी तेथे येते. मानिनी म्हणते कुणासारखी कुणाची बरोबरी नाही करू शकणार. तेव्हा काव्या म्हणते तुम्ही तुमच्या मुलाची सुद्धा पर्वा करत नाही हो, तुम्ही तुमच्या मुलाचा सुद्धा विचार करत नाही. आता मात्र येथे मानिनीने काव्याला घर सोडून जायला सांगितलेलं असतं, पण आता काव्या खरंच घर सोडून जाईल का किंवा पार्थला साथ देईल का, हे पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विट्स पाहायला विसरू नका.